नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की मिक्सरचा वापर न करता किंवा ग्राइंडरचा वापर न करता तूप कसं बनवायचं. तर ते तुम्हाला मी आणि वेळ पण खूप कमी लागतो आणि भांडी पण कमी निघतात. ही खूप वेळ खाऊ प्रोसेस असते तूप बनवायची आणि त्यामुळे बऱ्याच महिला कंटाळा करतात, पण ही अगदी सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, इथं माझी साय जमा झालेली होती, जवळजवळ 8 दिवसाची साय मी बाजूला काढून ठेवलेली होती. आता त्याला काय करायचं आपल्याला, फक्त थोडंसं मी सकाळी वर काढून ठेवली होती, तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री पण वर काढून ठेवू शकतात जर तुम्हाला म्हणजे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायची जर तुम्हाला सकाळी करायची असेल तर. आता इथं मी साय सकाळीच बाहेर काढून ठेवली होती. आता मी जवळजवळ 12-1 वाजेला हे तूप करते. तर मी काय केलं, आता फक्त चमच्याने त्याला मिक्स करते पूर्ण. त्याच्यात जर तुम्हाला दही घालायचं असेल तर दही घाला, बिना दहीचं पण छान निघतं. आणि ताक जर करायचं असेल तर मग दही घाला. मी ताक वगैरे काही वापरत नाही, त्याच्यामुळे दही काही घालत नाही. तर मी चमच्याने त्याला काय करते, फक्त जी साय जमा झालेली ते सायला फक्त मी छान अशी एकजीव करून घेते. आता ती एकजीव करता करताच बघा थोडीशी अशी लोण्यासारखा गोळा हलकासा तयार होऊन जातो. आता ही काय केली मी फक्त एकजीव करून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे, तर बीटर वगैरेचा काही वापर करायचं आवश्यकता नाही आहे. मस्त छान असं चमच्यानेच त्याला फिरवून घ्यायचं. आता इथं काय केलं आहे मी, जी आपण साय फिरवून घेतली ती आता गॅसवर ठेवलेली आहे, डायरेक्ट गरम करायची. आता ही आपण काहीच न करता डायरेक्ट साय तसल्या तशी गॅसवर ठेवायची आणि गरम करायची. आता ही कितपत गरम करायची, जोपर्यंत जे आपल्या साईच्या ज्या गुठळ्या होत्या, ज्या साईच्या गाठी होत्या त्या मेल्ट होत नाही तोपर्यंतच आपल्याला फक्त हे गरम करायचं आहे. खूप जास्त गरम करू नका, तापवू नका जास्त खूप. फक्त जोपर्यंत आपल्या ज्या साय जी आहे ती मेल्ट होत नाही, लिक्विड फॉर्ममध्ये येत नाही, तोपर्यंत आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. जे आपण साय मेल्ट करून घेतलेली आहे, तापवून घेतलेली आहे, ती गार होऊ द्यायची आहे. नंतर काय करायचं, एक पाण्याने भरलेला पेला घ्यायचा, ग्लास घ्यायचा, जे उंच भांडं असेल तुमच्याकडे ते घ्या आणि ते बरोबर ते पातेल्यामध्ये सेंटरमध्ये ठेवून द्या. आता ते पातेल्यात सेंटरमध्ये ठेवल्यानंतर मी जवळजवळ 2 ते 3 तास हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, पण मी रात्रभर ठेवून दिलं होतं. रात्रभर ठेवलं तरी काही हरकत नाही. आता याच्याने होतं काय, जे याचं तूप असतं ते तूप पूर्ण वरती गोळा होतं आणि ताक खालच्या दिशेला राहतं. तर काय करायचं, आपण जे होल आहे ते फोडायचं नाही, त्या होलमध्ये आपण पाणी टाकायचं आणि ते पाणी टाकून थोडंसं पातेल्याला आपल्याला हलवायचं आणि जे त्याच्यातलं ताक वगैरे असेल एक्स्ट्राचं ते बाहेर निघून जातं. आणि हे जे वरती असतं ना घट्टसर, हे सगळं तूप जमा झालेलं आहे आपलं, बघू शकतात. अशा पद्धतीने फक्त पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचे ते 2-3 वेळेला. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी छान असं साफ करून घेतलेलं आहे.
आता बघा, आता हे साफ झाल्यानंतर आता मी ते पूर्ण फोडून घेणार आहे, कारण घट्ट बसून गेलेलं असतं ना ते तूपसारखं, पूर्ण तूपच असतं ते एक प्रकारे. तर हे घट्ट बसून गेलेलं. आता याला काय करते मी, थोडंसं चमच्याने त्याला आता मॅश करते आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून अजून मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर आता बघा इथं काय करायचं, आपण जे घट्ट झालेलं होतं ना ते फोडून घेतलेलं आहे आणि आता याच्यात पाणी टाकायचं आहे. आता पाणी कसं टाकायचं, तर आपल्याला हे टेम्परेचर जर जास्त गार असेल, खूप गार असेल टेम्परेचर, तर थोडंसं हलकंसं गरम पाणी टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे टेम्परेचर गरम असेल तर मग त्याच्यात गार पाणी घालायचं आहे. आता हे टेम्परेचरवर आहे सगळं अवलंबून. आता आमच्याकडे थोडंसं गार वातावरण जास्त आहे, त्याच्यामुळे मी कोमट पाणी त्यात टाकलेलं आहे. सो बघू शकतात, पाणी टाकायचं फक्त आणि फक्त चमच्याने आपल्याला एका डायरेक्शनने ते हलवत जायचं आहे. आपोआप जे लोण्याचा गोळा असतो ना तो बरोबर तयार होतो. आता बघा इथं मी काय केलं, चमच्याने जर आपल्याला जास्त वेळ लागतो त्याच्यामुळे मी इथं हँड बीटरचा वापर करते. मी त्याच्याने थोडंसं लवकर प्रोसेस होऊन जाते, बाकी ते चमच्याने पण होऊन जातं. आणि गरमीच्या दिवसामध्ये म्हणजे जेव्हा ऊन असतं ना उन्हाळ्यात लवकर होतं, थंडीमध्ये थोडंसं त्रासदायक होतं हे करायला. तर मी तर थोडा हँड बीटरचा वापर केला. तर अशा पद्धतीने तुम्हाला पण ही प्रोसेस करायची आहे. आता बघा फक्त याला काहीच नाही केलं, अगदी 2च मिनटं मी फक्त त्याला हँड बीटरने गोल फिरवलं तर बघा किती छान असं आपलं जे तूप होतं, लोण्याचा गोळा होता तो तयार झालेला आहे आणि एक्स्ट्रातलं त्यातलं जे पाणी होतं ते निघालेलं आहे. आता मी इथं काय करणार आहे, एक चाळणीच्या साहाय्याने मी ते पाणी जे होतं ते ड्रेन करून घेणार आहे. आता ते चाळणी त्याच्यासाठी टाकलं आहे मी, कारण आपले जे हे लोणी तयार झालेली आहे ही परत त्यात एक्स्ट्रा निघू नये म्हणून मग मी ते चाळणीमध्ये चाळून घेतलेलं आहे. आता छान असं ते पाणी पूर्ण निथळवायचं आहे, त्याच्यातलं पूर्ण पाणी निघस तोपर्यंत त्याला थोडा वेळ ठेवायचं आहे कुठेतरी एखादी पातेल्यात वगैरे. आणि मग पूर्ण पाणी निघालं की अशा पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. आता बघा इथं पूर्ण पाणी निघालं, पूर्ण ते ड्राय झालेलं आहे. आपला जो हा लोण्याचा गोळा आहे ना हा पूर्ण ड्राय झालेला आहे. याच्याने तूप पण खूप छान पडतं मैत्रिणींनो. आता मी काय करणार आहे, ह्याच टाकायचं असेल पातेल्यामध्ये तर दुसऱ्या पातेल्यात टाकून तुम्ही ते ठेवायचं आहे. आता मी हेच पातेलं छोटंसं घेतलेलं आहे आणि त्यात मी ते लोण्याचा जो गोळा होता आपला लोणी निघालेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे पातेल्यात. आणि आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवून जे हे होतं आपलं लोण्याचा गोळा तो छान असा गरम करून घ्यायचा आहे. अगदी लवकर गरम होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही आणि तूप खूप छान निघतं मैत्रिणींनो, रवेदार तूप पडतं. आता इथं बघा अशा पद्धतीने तूप गरम करून घ्यायचं. आता कितपत गरम करायचं हे आपल्याला माहितीच आहे.
आणि त्याला आहे ना, जर स्टीलच्या पातेल्यात असेल तर कंटिन्यू हलवत राहायचं, जेणेकरून खाली तळाशी चिकटणार नाही किंवा लागणार नाही. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण तूप करून घेतलेलं आहे बघा मैत्रिणींनो. तर आता हे छान असं झालेलं आहे. खाली जे लाल लालसर होते ना थोडंसं, ती बेरी म्हणतो आपण, ते जर लाल लालसर झाली म्हणजे याचा अर्थ समजून घ्यायचा की आपलं तूप तयार झालेलं आहे. आणि गॅस बंद करून द्यायचा, कारण गॅस बंद केल्यानंतर पण काही वेळ एक साधारणतः 5 मिनटं ते बर्नर गरम असल्यामुळे ते गरम होत असतं, तर जास्त जळू नये त्याच्यामुळे गॅस लवकर बंद करायचा. आता इथं तूप तयार झालेलं आहे फायनली माझं. तर आता छान आणि रवेदार तूप येण्यासाठी मी काय करते, इथं माझी टेक्निक आहे, थोडंसं पाणी टाकते मी त्यात, अगदी एक छोटा चमचा, अगदी एक छोटा चमचा भरून आपल्याला पाणी टाकायचं आहे. पोह्यांचा चमचा जो असतो ना तो. गॅस बंद करून मग नंतर टाकलेला आहे मी ते पाणी. पाणी टाकल्यानंतर आपलं तूप जे ना अगदी रव्यासारखं तयार होतं, खूप छान तयार होतं तूप. तर एकदा तुम्ही ही टेक्निक नक्की करून बघा आणि तुम्ही पण तूप केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच सांगा की आम्ही पण अशा पद्धतीने तूप केलेलं आहे आणि छान झालेलं आहे. सो बघू शकतात अशा पद्धतीने छान असं आपलं तूप तयार झालेलं आहे. सो मी आता हे तूप एका पातेलीमध्ये गाळून घेणार आहे. खूप छान तूप पडतं आणि तूप पण भरपूर क्वांटिटीमध्ये तूप पडतं मैत्रिणींनो, असं नाही की थोडंसं वगैरे काही असं. आपल्याला म्हणजे जास्त भांडी वगैरे भरायची नसतील, खूप मिक्सरचं भांडं भरतं, त्यानंतर परत दुसऱ्या पातेल्यात टाका, परत ते चांगल्या पाण्याने धुवा वगैरे, असं भरपूर प्रोसिजर असते तुपासाठी. तर ही सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ कसा आवडला मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.